Solapur जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील वैराग गावात लोखंडी कोयता घेऊन दहशत निर्माण करणाऱ्याला पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. फिर्यादी सूरज अजित भोसले, वय 29, किराणा व्यवसाय, यांच्या तक्रारीवर अय्याज अशफाक शेख, राहणार पंचशील नगर, वैराग यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. 30 ऑक्टोबर 2025 रोजी सायंकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास माढा रोडवरील भोसले ट्रेडर्स या किराणा दुकानासमोर ही घटना घडली होती. संशयित आरोपी अय्याज शेख यांनी किराणा दुकानात जाऊन पोलिसांना माझं नाव का सांगितलं असा जाब विचारत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. किराणा दुकानदाराने पोलीस तक्रार देताच पोलिसांनी आरोपीस ताब्यात घेतलं आणि वैराग गावात धिंड काढली. संशयित आरोपी अयाज अशफाक शेख आज 30 ऑक्टोबर रोजी सायंकाळी हातात लोखंडी कोयता घेऊन दुकानासमोर आला. किराणा दुकान चालकावर आरोप केला, तुम्ही मागील प्रकरणात माझे नाव पोलिसांना का सांगितले असा जाब विचारत शिवीगाळ केली. दुकानाच्या काउंटरवरील कॅटरिंगसाठी ठेवलेला काचेचा फ्रीजवर कोयत्याने जोरदार वार केले. अशफाक याच्या या हल्ल्यामुळे किराणा दुकानातील फ्रीजचे अंदाजे 10 ते 12 हजार रुपयांचे नुकसान झाले. आरोपीने किराणा दुकानधारकाला धमकी देत तुला जिवंत सोडणार नाही असेही सांगितले.